अख्ख्या ब्राह्मण समाजाला 3 मिनिटात संपवून टाकू असे ब्राह्मण समाजाविरोधात सोशल मीडियावर चेतावणीखोर वक्तव्य करून धमकी देणाऱ्या अज्ञात इस्माविरोधात सकल ब्राह्मण समाज कोपरगाव व कोपरगाव ग्रामीण परशुराम संघाच्या वतीने शहर व तालुका पोलीस ठाण्यात एका निवेदनाद्वारे तक्रार देण्यात आली असून संबंधित व्यक्तीचा शोध घेऊन त्यांच्यावर कडक कारवाई करण्याची मागणी निवेदनातून पोलीस प्रशासन व सरकारकडे करण्यात आली आहे. सदर निवेदनात म्हटले आहे की सोशल माध्यमावरून एका चॅनलवर अज्ञात व्यक्तीने प्रतिक्रिया देताना अख्ख्या ब्राह्मण समाजाला 3 मिनिटात संपवून टाकू अशी जाहीर धमकी दिली आहे. सदर व्यक्ती दोन समाजात तेढ निर्माण करत आहे. या व्हिडिओमुळे ब्राह्मण समाजामध्ये भीतीचे व चिंतेचे वातावरण निर्माण झाले असून सदर धमकी देणाऱ्या इसमाचा सरकारने शोध घेऊन त्याची सखोल चौकशी करून त्याच्यावर कडक कारवाई करण्याची मागणी या निवेदनातून करण्यात आली आहे. यावेळी अशोक जोशी, कैवल्य जोशी, प्रशांत पैठणे, रमेश जोशी, मुकुल परदे, स्वप्नील कुलकर्णी, संतोष दानी, राजेंद्र कुलकर्णी, आकाश सरचिटणीस, मंदार कुलकर्णी, चंद्रकांत पैठणे आदींसह समस्त ब्राह्मण समाज कोपरगाव व कोपरगाव ग्रामीण परशुराम संघाचे पदाधिकारी, सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
परशुराम, जय परशुराम. आज आपण बघताय, आजपर्यंतच्या इतिहासामध्ये सगळ्यात शांत संयमी समाज जो समाज जातो तो म्हणजे आमचा ब्राह्मण समाज आहे. आजपर्यंत ब्राह्मण समाजाने कधीही कोणाला त्रास दिलेला नाही किंवा कधी कोणाबद्दल अपशब्द काढलेला नाही. पण सद्यस्थितीला 3 दिवसापूर्वी दिनांक 27/2/2024 रोजी कोणीतरी एक बीड जिल्ह्यातला सरपंच आहे आणि त्या सरपंचाने यूट्यूब चॅनलवरती सगळ्या महाराष्ट्रातील ब्राह्मणांना 3 मिनिटात संपवून टाकू अशी जाहीर सर्वांना धमकी दिलेली आहे आणि या धमकीच्या निषेधार्थ आज आम्ही इथे जमलेलो आहोत. आज कुणी यावर टपली मारून जावं असा ब्राह्मण समाजात झालाय. आम्ही शांत आहोत याचा फायदा सर्वजण घेत आहे. आजपर्यंत ब्राह्मण समाजात बघितलं तर फक्त कामाशी काम, कधीही कोणाचं ते होऊन कधी नाव घेत नाही. इतका शांत समाज असताना देखील सुद्धा नेहमी नेहमी प्रत्येक गोष्टीवरती टीका केली जाते. काही झालं का इतिहासातील कोणत्याही एखाद्याचं उदाहरण दिलं जातं. हे उदाहरण कुठेतरी थांबावं आणि ज्याने 3 मिनिटात संपूर्ण महाराष्ट्रातील ब्राह्मण समाज संपून टाकू अशी धमकी दिली त्या माणसावर योग्य ती कार्यवाही व्हावी याकरता आम्ही संपूर्ण कोपरगाव तालुका ब्राह्मण समाज आज या ठिकाणी एकत्रित आलेलो आहोत. तर आम्ही आपल्या महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना प्रार्थना करतो आणि विनंती करतो का ब्राह्मण समाज आज जो भय, आज संपूर्ण ब्राह्मण समाज भयस्थिती प्राप्त झाली आहे, तर कुठेतरी त्यांना अभय मिळावं आणि संरक्षण मिळावं ही प्रार्थना आम्ही त्यांच्याकडे करतो. तसेच माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस, गृहमंत्री, महाराष्ट्र राज्य यांना मी या संपूर्ण ब्राह्मण समाजातर्फे विनंती करतो का त्या व्यक्तीवर योग्य ती कडक कार्यवाही करावी आणि त्याला लवकरात लवकर योग्य ती शिक्षा व्हावी याकरता आज आम्ही कोपरगाव पोलीस स्टेशन येथे हे निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत.
आत्ताच आमच्या समाज बांधवांनी श्री कैवल्यनी जी भीतीग्रस्त स्थितीत आलेल्या समाजाच्या, ब्राह्मण समाजाच्या दृष्टिकोनातून जे सविस्तर निवेदन दिलं, त्याची एक प्रत म्हणून गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आणि राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे शिंदे साहेब यांना आम्ही सुपूर्त करीत आहोत, रजिस्टर करीत आहोत. तर ह्या अशा प्रसंगातून आम्ही आज पोलीस स्टेशनला जे निवेदन दिलेले आहे याची शासनामार्फत सखोल चौकशी होऊन आम्हाला भयमुक्त करावं ही शासनाच्या आणि सरकारच्या माध्यमाला विनंती करतो आहे.
वारंवार ब्राह्मण समाजावर टीका केली जात आहे. आपण बघतो सोशल मीडियावर म्हणा, बाकीच्या प्रसारमाध्यमातून म्हणा, ब्राह्मण समाजावर टीका केली जाते व ब्राह्मण समाजाला बदनाम करण्याचा डाव ब्राह्मण समाजाने कुठलाही मराठा आरक्षणाला विरोध केलेला नाही व करणारही नाही. फडणवीस साहेबांनी देखील गृहमंत्र्याला विधानसभेत सांगितलेलं आहे की आमचा मराठा समाजाला पूर्णपणे पाठिंबा आहे व आम्ही त्याला विरोध केलेला नाही. तरी प्रसारमाध्यमातून होणाऱ्या बदनामी थांबवाव्या ही विनंती.